आज आपण माता रमाई यांच्याविषयी जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी जीवनात किती खंबीरपणे साथ दिली तो पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माता रमाई बद्दल काय सांगितले ते पाहूया. रमाबाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वनद या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव रखमाबाई व वडिलांचे नाव भिक्खू असे होते. एकोणीसशे एकोणसत्तर साली डॉक्टर बाबासाहेब व माता रमाई यांचा विवाह झाला. तेव्हा माता रमाई ह्या अवघ्या नऊ वर्षाच्या होत्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौदा वर्षाचे होते. रमाबाईचं माहेरचं नाव रामीबाई असं होतं. लग्नानंतर त्यांचं नाव रमाबाई पडलं. डॉक्टर आंबेडकरांचे अनुयायी माता रमाबाईला रमाई म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माता रमाई यांच्याशी असलेल्या प्रेमळ आणि मैत्रीपूर्व संबंध लक्षात घेऊन पती पत्नीचे नाते हे मैत्रीचे नाते असावे असे सांगितले. या जोडप्याने आयुष्यातील सर्व अडचणींचा एकत्रितपणे सामना केला आणि नेहमीच एकमेकांचा सर्वात मोठा आधार बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या जीवनसाथीला रमाबाई आंबेडकरांना प्रेमाने रामू म्हणत असे व रमाबाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साहेब म्हणत असे. दोघांनी सत्तावीस वर्ष सुख दुःख सहन केले. दुःख जास्त, सुख कमी. भारतातील अस्पृश्यांचे भवितव्य बदलता यावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला अभ्यास पूर्ण करण्यासाठी धडपडत होते. त्यावेळी माता रमाई एकटीच घराची जबाबदारी सांभाळत होत्या. गरिबी आणि उपासमार असतानाही आई रमाईने एकटीने संपूर्ण कुटुंबाची काळजी, जबाबदारी घेतली. कधी कधी त्या अर्धी भाकरी खाऊन राहिल्या तर कधी उपाशी पोटीही झोपल्या. आई रमाई शेणाच्या गौऱ्या बनवून विकत असे व लाकडाच्या मुळ्या विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या चालवत असे. त्यांनी बाबासाहेब आंबेडकर परदेशी शिक्षणासाठी गेल्यावर समर्थपणे संसार चालवला. आपल्या कुटुंबातील अनेक व्यक्तींच्या मृत्यूचे दुःख बाबासाहेबांना न कळवता त्यांनी एकटीने सोसले. बाबासाहेबांच्या समाजकार्यातही त्यांची मोलाची साथ ठरली. वराळे काकांच्या वसतिगृहातील मुलांच्या जेवणाची सोय व्हावी म्हणून त्यांनी आपल्या सोन्याच्या बांगड्या दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं पुस्तक Pakistan of the Partition of India हा ग्रंथ रमामाईच्या स्मृतीस अर्पण केला. भीमराव यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडवण्यात माता रमाईचा सर्वात मोठा वाटा आहे असे स्वतः बाबासाहेबांनी मान्य केले आहे. आपल्याला माता रमाईकडून हे शिकलं पाहिजे की कशा प्रकारे आपल्या आयुष्याच्या जोडीदाराच्या पाठीशी नेहमी उभे राहून प्रत्येक अडचणीचा सामना केला पाहिजे. आयुष्यभर केलेल्या काबाड कष्टामुळे माता रमाईचे शरीर अशक्त झाले होते. माता रमाईच्या कष्टाची, त्यागाची व त्यांना वेळ न देऊ शकल्याची खंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत या वृत्तपत्राच्या एक वर्ष पूर्ण झाल्यावर डॉक्टर बाबासाहेबांनी शब्दात व्यक्त केलं होतं. हे संपादन तीन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसच्या लेखात बाबासाहेब आंबेडकरांनी रमामाईला ममतामयीच्या रूपात बघितलं होतं आणि त्यांना आदरणीय जीवनसाथी म्हणून स्मरण केलं. त्यांनी सांगितलं, जेव्हा कवडीचा लाभ न होता एक वर्षापर्यंत बहिष्कृत भारतचे चोवीस चोवीस कॉलम लिहून जनजागृतीचं काम केलं, तेव्हा ते करत असताना माता रमाईने आपल्या आरोग्याची, सुखाची, आरामाची काळजी न करता डोळ्याची वात बनवली. इतकंच नाही तर जेव्हा हा लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात राहत असताना तिने रमामाईने रात दिवस आपल्या संसाराचा भार सांभाळला आणि आज पण ती सांभाळत आहे. आपल्या डोक्यावर शेणाच्या पाट्या, टोपल्या वाहून नेण्यासाठी तिने मागे पुढे पाहिले नाही. अशा पत्नीसोबत काही तास वेळ घालवता सुद्धा येत नाही, अशी व्यथाही दुःखही त्यांनी व्यक्त केलं, जिने आयुष्यभर खूप दुःख सहन केले आणि अपार त्याग केला. दीन दुबळ्यांची माय त्यागमूर्ती माता रमाई अवघ्या बहुजन समाजाला पोरके करून सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी त्यांनी शेवटचा निरोप घेतला. डॉक्टर बाबासाहेबांनी आपला सर्वात चांगल्या मित्राला कायमचं गमावलं होतं. या दुःखातून ते कधीच सावरले नाही. त्यागमूर्ती माता रमाईला कोटी कोटी प्रणाम.